स्पर्धा विश्व ऑफिशियल या टेलिग्रामवर डेली आपण आता agriculture संबंधित आणि जीएस संबंधित शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून काही इन्फॉर्मेशन घेणार आहोत, जी परीक्षाभिमुख असणार आहे. भागामध्ये फळांचे प्रकारानुसार वर्गीकरण, classification of fruit according to fruit type, ते आपण समजून घेणार आहोत. त्यामध्ये सुरुवातीला आज आपण सिंपल फ्रूट म्हणजे काय असते, त्याला साधे फळ किंवा साधी फळे असं तुम्ही म्हणू शकता. एकच फुल, सिंगल फ्लावर आहे किंवा एकच अंडाशय, सिंगल ओव्हरी आहे, यापासून बनलेले जे काही फळ आहे, म्हणजे साध्या सोप्या भाषेमध्ये असं म्हणू शकता, फळ निर्मिती होत असेल थेट अंडाशयापासून, सिंगल फ्लावर पासून, सिंगल ओव्हरी पासून, तर त्याला आपण काय म्हणतो, सिंपल फ्रूट असे म्हणतो. सुद्धा वेगवेगळे प्रकार आहेत. त्यातील आपण बेरी म्हणजे काय ते समजून घेऊ. बेरी प्रकारचं फळ आहे ते आपण समजून घेणार आहोत. आता बेरी म्हणजे काय? बेरी म्हणजे असे फळ की ज्यामध्ये संपूर्ण पेरिकार्प, पेरिकार्प म्हणजे काय असते, फळभिंत म्हणू शकता. रसाळ म्हणजे काय असते, फ्लेशी असते व बिया गरांमध्ये विखुरलेल्या असतात. आपण बघतो पेरिकार्पचे काही भाग सुद्धा आहेत, एक्झोकार्प, मेझोकार्प आणि एंडोकार्प. एक्झोकार्प म्हणजे बाहेरचा भाग, मेझोकार्प म्हणजे मधला गर तुम्ही म्हणू शकता जो रसाळ असतो, आणि एंडोकार्प, एंडोकार्प म्हणजे काय तर आतील भाग. अशा प्रकारे याचं वर्गीकरण केलं जाते. बेरी टाईप ऑफ फ्रूट आहे, त्याचं काय वैशिष्ट्य आहे की बहुधा अनेक बिया त्यामध्ये असतात, मेनी सीडेड असं तुम्ही म्हणू शकता. गर जो असतो तो खाण्यायोग्य असतो. खाण्यायोग्य म्हणजे काय असतो, इडिबल पल्प असं तुम्ही त्याला म्हणू शकता. आणि कठीण दगडी कवच नसते, हे सगळ्यात महत्वाचं आहे. ते बेरीमध्ये तुम्ही काय एक्झाम्पल देऊ शकता, बनाना आहे. बनाना मात्र पार्थेनोकार्पिक बेरी आहे. पार्थेनोकार्पिक म्हणजेच काय, परागकणाशिवाय तयार होणारे फळ असं तुम्ही म्हणू शकता. आणि बनाना हे एक टाईपची बेरी आहे, हा ऑब्जेक्टिव्ह विचारून झालेला आहे. तर पपया सुद्धा बेरी आहे, ग्रेप सुद्धा बेरी आहे, सपोटा, चिकू, त्याला आपण काय म्हणतो, चिकू असं म्हणतो, ते सुद्धा बेरी आहे. आणि ॲव्होकॅडो सुद्धा बेरी आहे, सिंगल सीडेड सुद्धा बेरी आहे. अशा प्रकारे आपण बेरी फळ म्हणजे साधं फळ यापैकी बेरी फळ काय असते ते समजून घेतलं. त्याच प्रकारे आपण शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून, अ, बाकीचा सुद्धा सिलेबस आहे तो कव्हर करणार आहोत. असे शॉर्ट व्हिडिओ पाहण्यासाठी आपला स्पर्धा विश्व ऑफिशियल हे टेलिग्राम नक्की जॉईन करा, मित्रमैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. आपली कन्सेप्ट हवी असेल तर ते तुम्ही आपल्या साहित्य व्ह्यूअर या युट्यूब प्लॅटफॉर्मच्या कमेंट बॉक्समध्ये पोस्ट सेक्शनमध्ये सांगू शकता. आपल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.